चला तर मग या मालिकेच्या आजच्या भागात तुम्हाला सुंदर असा ट्विस्ट बघायला भेटणार आहे. अर्जुन आणि चैतन्याने सुंदर असा प्लॅन केला असतो की प्रिया ही तन्वी नाही हे सिद्ध करायचा. त्यासाठी प्रियाच्या पायावर असलेली जन्मखूण खोटी आहे ही त्याला ओळखायची असते. म्हणून हा अर्जुन प्रियाला सांगतो की माझ्यासाठी कॉफी घेऊन ये. नंतरला प्रिया ही अर्जुननी सांगितलं आहे म्हणून जाऊन त्यासाठी कॉफी घेऊन येते. तर चैतन्य हा हसत असतो. नंतरला अर्जुन ती कॉफी मुद्दामून प्रियाच्या पायावरती सांडवतो आणि नंतर तिला बोलतो की जाऊन बाथरूममध्ये पाय धुवून ये. नंतरला प्रिया ही बाथरूममध्ये गेल्यावरती ती तिच्या पायावरती असली जन्मखूण पाण्यामुळे निघून गेलेली असते. अर्जुन हा सुमन मावशीला सांगतो की मावशी, तुम्ही जाऊन प्रियाच्या पायावरती कॉफी पडली, त्यामुळे तिला काही दुखाप दुखापत झाली का जाऊन बघून या. तर नंतरला मावशी जाते. अर्जुनच्या मनात लक्षात येतं की जेव्हा प्रियाने लादीवरती पाय ठेवला होता तेव्हा त्या स्केच पेनचा निशाण लादीवरती आला होता. त्यामुळे अर्जुन हा थोडा चकित झाला असतो की नक्की हे प्रकरण काय, म्हणून त्याची पुन्हा चौकशी करण्यासाठी तो सुमन आत्याला बोलतो की आत्या, तुम्ही जा आणि बघा सायली बेडवर झोपली आहे तर तिच्या पायाला जखम आहे की नाही, असं तो सांगतो बघायला. नंतरला सुमन ही जाते प्रियंकाच्या बेडरूममध्ये आणि पाहते तर तिला त्याच्यावरती ती जखम दिसत नसते. मग नंतरला ती ते नागराजाला सांगायचा प्रयत्न करते, परंतु नागराजला सर्व गोष्टी माहीत असल्यामुळे तो तिच्याकडे दुर्लक्ष करतो व ही गोष्ट प्रियाला कशी सांगण्यात येईल याचा प्रयत्न करतो, परंतु त्याला काय ती प्रियाला सांगता येत नाही. नंतरला हळूहळू ही गोष्ट पूर्णा आजीला समजते. पूर्णा आजी ही खूप भडकलेली असते. तिला वाटतं की जर ही प्रिया तन्वी नाही मग ती पोरगी नक्की कोण आहे आणि तिला मी सोडणार नाही. आणि नंतरला ज्या सुमन आत्याला आठवतं की रविराज यांनी त्याला सांगितलेलं असतं की प्रियाच्या उजव्या पायावरती जन्मखूण आहे, परंतु तिला ती आता दिसत नसते. नंतरला रविराजपर्यंत ही गोष्ट जाते, त्यावेळी रविराज हे चकित होतात, नक्की काय तुम्ही सांगताय, हे जे काय आहे ते खरं आहे का, तर ही तन्वी नाही मग कोण आहे आणि हिच्या पायावरची खूण मध्येच जाते मध्येच कशी काय येते. त्यामुळे घरातले सर्व लोक हे चिंता झालेली असते. कल्पना आत्याला देखील सायलीद्वारे समजतं की तन्वी ही तन्वी नाही आहे, म्हणजेच अर्थातच प्रिया ही तन्वी नाही आहे. सगळ्यातल्या घरातल्यांना टेन्शन आलेलं असतं आणि सुमन आणि आत्याने मात्र प्रियाचे दोन्ही पाय चेक केले असतात, त्याच्यावर तिला कुठल्याही पायावरती तुळशीपत्राची खूण दिसून येत नाही. घरातल्या सर्वांना हे प्रकरण उघडण्यास आले असतं प्रियाचं आणि प्रिया आता टेन्शनमध्ये गेली असते. रविराज हा प्रियाला सर्वांसमोर बोलतो की तुझे पाय मला चेक करायचे आहेत. त्यावेळी प्रिया ही खूप टेन्शनमध्ये जाते आणि नंतरला काय करू आणि काय नको असं तिला विचार येतो. आणि नंतरला मंडळी आपल्याला पुढील भागात पाहायला भेटणार आहे की पूर्णा आजी ही प्रियाला घरातनं बाहेर काढणार असते, कारण तिला समजलेलं असतं की प्रिया ही तन्वी नाही, परंतु अर्जुनला मात्र माहिती असतं की तीच खून सेम सायली.